आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रिहॅब हाऊसिंग प्रायव्हेट लिमिटेडतर्फे प्रोजेक्टवासी न्यू बॉम्बे व बी जे चॅरिटेबल ट्रस्टचे सूरूभाई, जयश्रीबेन, भूपेशभाई, ज्योतिबेन, राहूल भाई, दक्षताबेन, साजिलजी, निशितजी, चांदनीजी, फाल्गुनी औल पटेल व किरण हिंदोचा यांचेकडून सकाळचा चहा, नाश्ता व जेवण व संध्याकाळचे जेवण बेघर प्रभूजींना देण्यात येत आहे. तरी Nandadip Foundation त्यांचे शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगेबाबा.
जग में साचो तेरो नाम। तू ही माता तू ही पिता है, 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 तू ही तो है राधा का श्याम। तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी। तेरे चरणों में चारों धाम।
तू ही बिगाड़े तू ही संवारे,
तू ही बिगाड़े तू ही संवारे,
तू ही बिगाड़े तू ही संवारे,
तू ही बिगाड़े तू ही संवारे।
इस जग के सारे काम
हे राम हे राम हे राम हे राम।
तू ही जगदाता विश्व विधाता,
तू ही जगदाता विश्व विधाता,
तू ही जगदाता विश्व विधाता,
तू ही जगदाता विश्व विधाता।
तू ही सुबह तू ही शाम,
हे राम हे राम हे राम हे राम हे राम हे राम।
जग में साचो तेरो नाम।
हे राम हे राम हे राम हे राम।